N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. इंग्लंडमध्ये जेव्हा औद्योगिक क्रांती झाली तर त्याचे परिणाम आजही आपण बघतो आणि असं म्हटलं जातं की आधुनिक जगतातला हा एक सगळ्यात मोठा बदल होता. आता जी तांत्रिक क्रांती होते आहे आणि ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सची एक महत्त्वाची भूमिका असेल, खास करून जागतिक पातळीवरती जसं चीननं निर्यातक्षम अर्थव्यवस्था उभा करण्यामध्ये दोन दशकं काम केलं आणि आता ट्रम्प आल्यानंतर तर ते जे काही टेरिफ डिस्ट्रक्शन आहे त्याच्यानंतर भारताला सुद्धा एक वेगळ्या अर्थाची संधी मिळालेली आहे असं म्हणतात. आणि त्या संधीमध्ये अर्थव्यवस्था सुधारण्याच्या दृष्टीनं शिक्षण फार महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये व्यापार उद्यम वाढवण्याच्या दृष्टीनं आपण काय बदल करू शकतो, म्हणजे इंडस्ट्रियल कोलॅबरेशन, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत आणि मग वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग, अशी सगळी चर्चा श्री देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं करताना दिसत आहेत. श्री आशिष शेलार यांनी असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये, माझ्यामते त्याला उशीर झालेला आहे, खरं तर एक दशकभर आधी ती तामिळनाडूमध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये ती सुरुवात झाली होती की आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित असलेले एक विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये आपण करू असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याची चर्चा वेगवेगळ्या पातळीवरती सुरू आहे. पण गेली दोन द दिवस महाराष्ट्रामध्ये C B S E pattern हा महाराष्ट्रात इयत्ता पहिलीपासून आणण्याच्या दृष्टीनं चर्चा आहे, वाद प्रतिवाद होत आहेत, अशैक्षणिक कामाबद्दल बोललं जात आहे. पण पुण्यातली ही मंडळी एका वेगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये महाराष्ट्राला दिशा देणार आहेत. Home schooling, मला आठवतं की टाइम्स ऑफ इंडियामध्ये साधारणतः सात आठ वर्षापूर्वी अहमदाबादमधली एक बातमी प्रकाशित झाली होती आणि तेव्हा होम स्कूलिंगबद्दल तिथल्या आमच्या मी ज्या पूर्वीच्या संस्थेत काम करत होतो तेव्हा त्याच्यावरती मी तासाभराचं व्यवस्थित असं विश्लेषण करून घेतलं होतं. पण Home Schooling ही साधारण कॉन्सेप्ट अशी दिसते मला की मुलं जातच नाहीत शाळेमध्ये, बरोबर ना? तर साधारणपणे आपण गांधी भवनमध्ये आहोत कोथरूडमध्ये, तर नई तालीम ही जी महात्मा गांधींची कॉन्सेप्ट होती ज्याच्यामध्ये बुद्धी आणि हात याला वेगळ्या अर्थाने शिक्षण म्हणून महत्त्व द्यावं आणि मातृभाषेचा तर फारच आग्रह महात्मा गांधींनी धरला होता. तर म्हणून ह्या सगळ्या मंडळींची मी यांची थोडीशी विभागणी केली आहे. हे पाल्य पण आहेत आणि पालक पण आहेत, इथे रिसोर्स पर्सन आहेत आणि हे जे आहेत हे यांची मुलं आज आपल्या बरोबर नाहीत. तो सुरुवात तुमच्यापासून करू. हे फार धाडसाचं आहे ना, एकदा तुमचं नाव सांगा की साधारणपणे मुलांना मुख्य प्रवाहापासून बाजूला काढायचं आणि शाळेतच पाठवायचं नाही. हा
मी भूषण नवरे. धाडसाचं आहे <laughs> असं पण म्हणूया, पण सोपं आहे. म्हणजे जर का डेडिकेटेड असाल तर सोपं आहे.
बरं, कसं?
एफर्ट सोपं म्हणजे कारण तुम्ही you don't need to look at the details. म्हणजे कसं होतं, सोपं तुम्हाला रोजचं काम जसं तुम्ही करता तसं जोपर्यंत तुम्ही तुमच्या मुलांबरोबर इंटरॅक्शन चालू ठेवलेली असेल तोपर्यंत हे काम सोपं आहे.
हम्म हम्म
तुमचं आणि तुमच्या मुलांचं कम्युनिकेशन संपलं किंवा कमी असेल तर मग हे काम अवघड आहे.
हम्म हम्म
जोपर्यंत ते आहे तर सोपं आहे.
इतकं सोपं आहे?
हो.
का हो?
<laughs>
हां, तुमचं नाव आहे?
माझं नाव दिलीप पाडळकर, पुण्यातच आहे.
हम्म.
मी चाळीस वर्ष इंग्लिश मिडियमवर काम केले, इंग्लिश मिडियमवर.
बरं आहे. हां, थोडं मोठ्याने बोलतो बाकी.
तर आता हां तर आता इंग्लिश मिडियमची अवस्था जी आहे ते आता सगळ्यांना माहितीच आहे.
हां. हम्म.
आणि Home Schooling सर्वात पहिल्यांदा मला हे सांगायचं आहे, Home Schooling आवश्यक काय?
हम्म. छान.
हां, कारण आता बऱ्याचशे पालक आता पुण्यामध्ये जर बघितलं, हां, एकाच मुलावर थांबलेत का?
हम्म.
दुसरं मूल शिक्षणासाठी त्यांना परवडत नाही.
हम्म.
हा एक मोठा प्रॉब्लेम आहे तो काय. आणि ह्या प्रयत्न आणि बरं वाढत्या फिया एवढ्या प्रचंड आहेत, तीन तीन चार चार लाख रुपये वर्षाला खर्च.
हम्म.
मग हा खर्च पालकांनी कसा हँडल करायचा?
हम्म.
Not point. मग खूपच कठीण झाले दिवसेंदिवस.
हम्म.
काही पालक तर असे बघितलेत मी की त्यांना जून महिन्यात फी भरायच्या म्हणलं तर आधी कुठेतरी लोनची व्यवस्था करायला लागते, मग वर्षभर फेडायचं, पुन्हा पुढच्या जूनला कर्ज काढायचं.
हम्म.
ही आत्ताची परिस्थिती आहे. तर ह्यातून हे सोल्युशन जे आहे उत्कृष्ट आहे.
हम्म.
Home Schooling हे अवश्य राबवलं पाहिजे.
हम्म.
पण होम स्कूलिंगचा फायदा काय आहे? एक, आपल्या घरात किंवा आपल्या सोसायटीमध्ये आपलं ते करणं सोपं जाते.
हम्म. मला नाही वाटत की आर्थिक एक मुख्य कारण आहे. मग आज सगळे हं?
नमस्कार, मी हर्षदा करंडे.
हं. हम्म.
मला असं वाटतं की Home Schooling नक्कीच चॅलेंजिंग विषय आहे, कारण की मध्यमवर्गीयांसाठी जर आत्ता बघितलं गेलं तर आई आणि बाबांनी दोघांनीही कमवणं अत्यंत गरजेचं आहे आणि मग त्याच्यामधून मुलांसाठी वेळ कितपत आपण देऊ शकतो आणि त्यासाठी आवश्यक असलेली.
हम्म. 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 पण तुमचा वैयक्तिक अनुभव काय?
माझा वैयक्तिक अनुभव असा आहे, आत्ता तर मी इथे माहिती घेण्यासाठी आली आहे, Home Schooling संदर्भातली अधिकची माहिती मला हवी आहे म्हणून मी यासाठी इथे आलेली आहे.
ओके. हम्म. ओके. हम्म. ओके, फाईन फाईन.
पण माझ्या मनात असे अनेक प्रश्न आहेत की जर बाबा आपण मुलांना होम स्कूलिंगसाठी घरी ठेवलं पूर्णपणे तर आपण तेवढा त्या वेळेला किंवा मुलांना न्याय देऊ शकतो का, किंवा रिसोर्स पर्सन कुठून आपण शोधू शकतो, अशा प्रकारचे.
हम्म. हम्म. ठीक ठीक आहे. मग या दोन्ही प्रश्नाची उत्तरं ज्यांनी अशा पद्धतीने Home Schooling केले त्यांच्याकडूनच घेऊया ना आपण. हा, त्यांचा प्रश्न असा आहे की पालकांना हे सहज सोपं आहे का एवढं? या, हा तुमचा परिचय झाला.
नाही, पालकांना हे सहज सोपं न- हा नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर, मी लेखक दिग्दर्शक आहे आणि शेतीमध्ये माझं काम आहे.
हम्म.
आणि अ, मी स्वतःला अ, स्वतः दहावीमध्ये बोर्डात आलो होतो जेव्हा मी दहावीत होतो नव्वद टक्के मिळून.
हम्म.
आणि पाचवीपासून मला वाटायचं की सरसकट ही अ, शिक्षण पद्धती, जे शिक्षण आहे ते सर्वांसाठी एकच कसं काय असू शकतं.
हम्म.
आणि थ्री इडियट सारखा पिक्चर आलेला तुम्हाला माहिती आहे, तर त्या काळापासूनच असं वाटत होतं की हे लॉर्ड मॅकॉलेनी जी शिक्षण पद्धती दिलेली ती चुकीचीच आहे.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा मी त्यातनं भरडलो, मी त्रासलो, सगळं माझं वेगळं पद्धतीने करिअर झालं, मग तेव्हा मला असं वाटलं की माझ्या मुलीसाठी केलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे प्रश्न तुमचा असा आहे की जर हे सहज सोपं आहे का, तर नाही.
हम्म. आता तुम तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार.
मुद्दा यांनी असा म्हटला, त्यांचा प्रश्न असा होता की हे पालकांना शक्य आहे का? आता पुढचा प्रश्न असा की त्यामुळं जी गुणवत्ता साधारणपणे स्पर्धेच्या जगात अपेक्षित आहे ती मिळते की नाही?
चालेल.
हा.
नमस्कार, माझं नाव मनोज देशमुख. माझी मुलगी यशोदा देशमुख आत्ताच तिने एन आय ओ एसमधून दहावी पास झाली आहे ती.
हम्म.
Home schooling अवघड आहे का? तर करेजियस आहे. अवघड आहे का नाही हे मला वाटत नाही, धाडसाच आहे.
धाडसाच आहे. हम्म.
म्हणजे परवा आत्ताच एक मी हे वाचलं कुठंतरी की एखाद्याने जर वयवर्ष सहा महिन्याच्या मुलांसाठी चालण्याचे क्लासेस चालू केले तर काही दिवसांनी लोकांना असं वाटेल की पोरांना क्लासेस लावले नाही तर चालताच येत नाही.
हम्म. हम्म.
तर हा फोबिया मनातून जर गेला तर खूप सोपं आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला समाजासोबत कम्पेअर करता येईल का, तुमच्या पालकांचं म्हणजे आजी आजोबांचं काय म्हणणं आहे, या गोष्टीवर काम केलं तर Home Schooling अवघड नाही आहे. आणि त्या चार टाईप आहेत.
हम्म.
म्हणजे अनस्कूलिंग आहे ज्यात तुम्ही विचारच करत नाही काय होत आहे.
हम्म. हम्म.
नंतर पॅरेंट लेड Home Schooling आहे जे हे करतात, स्वतः वेळ देतात.
हम्म.
तिसरं आहे रिसोर्स लेड, म्हणजे तुम्ही स्वतः काही करत नाही, तुम्ही रिसोर्स करताय.
ओके.
आणि आणि चौथं आहे सेल्फ स्कूलिंग. तर माझ्या पोरीने जे केलं ते रिसोर्स लेड आणि सेल्फ स्कूलिंग केलं.
ओके. हम्म.
त्यामुळे याच्यात व्यक्तिसापेक्षता आहे, खूप डायमेन्शन आहेत. पण एक निश्चित सांगू शकतो, यात जर तुम्ही कन्व्हिक्शन असेल आणि भीती काढली तर तेवढं अवघड नाही.
हम्म. त्यांची कन्या म्हणून मला सांग, तुझ्या बरोबरचे इतर मित्रमैत्रिणी जे करतात ते आपल्याला करायला मिळत नाही ना Home Schooling मध्ये?
नाही, ते तसा प्रश्न नाही आहे की शाळेमधल्या बऱ्याचशा गोष्टी नाही होत होम होमस्कूलिंगमध्ये.
नाहीये. हम्म.
पण जेव्हा घरी तुम्हाला माहिती आहे की शाळेमध्ये मित्र करणं हा एक भाग आहे, पण अभ्यास करणं पण आहे ना.
हम्म.
मग जर शाळेमध्ये जाऊन जितका आपण वेळ त्याच्यामध्ये घालतो, त्याच्यामध्ये जर तेवढं फळच मिळत नसेल आपल्याला की जितक्या वेळ घालतो त्याच्यामध्ये काही शिकायला नसेल मिळत, तर त्याचा उपयोगच नाही आहे काही.
हम्म. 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 हम्म.
मग त्यासाठी तुम्ही घरी जर मी माझं माझं शिकू शकते, मला कळतं आहे मी जे शिकते ते, मग ते जास्त योग्य आहे.
हम्म. ओके.
बाकीच्या वेळासाठी मित्र करण्यासाठी वेगळ्या पण गोष्टी.
हे खरं तर धाडस पण आहे आणि तशा अर्थाने तुम्ही हा विचार का केला इथपासून ती सुरुवात होते.
अ, नमस्कार, माझं नाव डॉक्टर वर्षा शेवारे आणि मी चाइल्ड सायकोलॉजीमध्ये सध्या अभ्यास करते आहे.
ओके, फाईन.
तर माझा मुलगा हा आत्ता दोन दिवसाआधी गेटचा रिझल्ट आला, त्याचा I I टीला ऍडमिशन झालाय.
हम्म.
त्यांनी होम लर्निंग वगैरे तेव्हा तो कॉन्सेप्टच खरं म्हणजे.
बर. हम्म.
पण माझा प्रश्न आहे, म्हणजे जिथे हे पाल्य आणि पालक इथे आहेत की याचे ऍडव्हान्टेजेस आपण आता ऐकले, माझ्या मनात एक सायकोलॉजीचा विचार म्हणून हा विचार येतोय की जेव्हा तुम्ही मुलांना होम लर्निंग देता, स्कूलमध्ये जाणं हे एक डिसिप्लिन आहे, आपण लहानपणापासून त्या डिसिप्लिनमध्ये जगलोय, शिस्तीची सवय, सकाळी उठा, या तासिकेमधून त्या तासिकेमध्ये उडी मारा, ते सगळं ऍब्झॉर्ब करा, बरोबर आहे.
हम्म. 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 बरोबर. शिस्तीची सवय. हम्म. हम्म. हम्म.
पण घरी असणारा मुलगा ते डिसिप्लिन, ते लहानपणापासून निर्माण होणारी ती नाती, ते शेअरिंग, केअरिंग, डबा शेअर करणं, हे सगळं कुठेतरी मिस होतं किंवा आपला मुलगा हे कुठेतरी पुढे जाऊन मिस करणार अशी भीती पालकांना कधी वाटली नाही का?
हम्म.
ही काळजी कधी वाटली नाही का? हा माझा प्रश्न आहे.
फाईन फाईन. मग ते आधी रिसोर्स पर्सन कडनं आणि मग हा मी येणार रिसोर्स पर्सन कडनं आपण घेऊया. हा, तुम्हाला बरं, कारण वेळ कमी असल्यामुळे सगळ्यांना संधी. हा.
नमस्कार, मी डॉक्टर निशा नवरे. मी भाषातज्ञमध्ये भाषातज्ञ आहे आणि मी भाषेमध्ये काम करते.
हम्म. हम्म.
सो हा जो आता तुम्ही प्रश्न विचारलात की मुलांना सोशलायझेशन बद्दल प्रॉब्लेम येतो का, तर पार्शली बघितलं तर थोडासाच येतो आणि अदरवाईज नाही येत, कारण मुलं त्यांची त्यांची इंडिपेंडंट झालेली असतात इन टर्म्स ऑफ स्वतःचा स्वतः वेळ कसा घालवणं, दुसऱ्याबरोबर इंटरॅक्ट कसं करणं हे जमलेलं असतं.
सोशलायझेशन.
सो त्यांना भीती राहत नाही की अरे मी याच्याशी जाऊन कसं बोलू, काय करू, कधी करू, मग तो काय म्हणेल, ही भीतीच राहत नसते. आणि सोशलायझेशनचं म्हटलं तर मुलांना असं काही बंधन नसतं की मी फक्त याच कॅटेगरी किंवा याच्याशीच जाऊन या वेळेला बोललं पाहिजे.
हम्म.
ते बे म्हणजे अगदी बेधडक कोणाबरोबरही कुठेही जाऊन बोलू शकतात.
पण वयाच्या विशिष्ट टप्प्यावरती ते होईल ना, की सुरुवातीपासून होतं?
नाही नाही, हे सुरुवातीपासूनच.
बर.
आणि दुसरा मुद्दा जो डिसिप्लिनचा तुम्ही सांगितला त्याचं उत्तर असं आहे, मुलांना जेव्हा आपण फ्रीडम देतो, the freedom has to be guarded, guided and protected.
हम्म.
So पालक म्हणून ती जबाबदारी आपली पण असते की आपण मुलांना फ्रीडम देताना ती कशी दिली पाहिजे आणि कुठल्या टप्प्यावरती त्याचं रक्षण केलं पाहिजे किंवा त्यांना समजवून देणं पाहिजे.
Okay. हम्म. मी नाही एक छोटा प्रयोग करणार. ह्या दोघींना मी उठून उभा करतो, तुम्ही दोघी या माझ्याबरोबर इकडे या. अगदी साध्या भाषेमध्ये यांना तोच प्रश्न तुम्ही विचारा आणि मग मला ते जाणून घ्यायचं, तर महाराष्ट्र बघणारच आहे आता. तुम्ही दोघं पुढे या इकडे. प्रश्न त्यांना साधा विचारा, मग तुम्हाला कळेल.
अं, बेटा, तुम्हा दोघींना माझा एक साधासा प्रश्न आहे की रोज सकाळी उठून शाळेत जाणं, एका डेफिनेट वेळी घरी येणं आणि जसं सर म्हणाले आता की तीस तीस मुलं असतात, पण अ, त्याच्यातून आपले आवडीचे मित्रमैत्रीण आपण नेहमी डोक्यात हे सुरू असतं की आपल्याला कोणाची वाईब मॅच होतीये, आपल्यासारखं कोण आहे, आपल्या आवडीनिवडी कोणाच्या, हा तर मैत्री कोणाशी करावी, किंवा बऱ्याच गोष्टी आपण शेअर करतो, बऱ्याच गोष्टीसाठी आपण अ, थोडीशी केअर पण करतो आपल्या मित्रमैत्रिणींची.
हम्म. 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 मित्र कोण आहे जवळचा? हम्म. हम्म.
तर या सगळ्या गोष्टी होम स्कूलिंगमध्ये आपण मिस करतो का?
हम्म. किंवा बाबांनी सांगितलं म्हणून आठ तासांनी करायचं हे सगळं. सांगा.
मला असं वाटतं की पहिला मुद्दा तर शिस्त कधी पण कुठल्या संस्थेमध्ये लागण्यापेक्षा जर मनात असेल तर लवकर लागते आणि मित्र पण संस्थेत होतात.
हम्म. अरे वा, फार मॅच्युअर उत्तर दिलं तिनं. हा हा. मग हे स्वतः स्वतःला ठरवायचं की शिस्त आपण कशी बांधायची स्वतः.
म्हणजे माझं उदाहरण.
हा.
आणि मित्रांचं पण झालं तर गरज नसते दरवेळेसच संस्थेत जायची. म्हणजे माझ्या बासरीच्या क्लासमध्ये माझ्यापेक्षा वयाने दहा वर्ष मोठे मित्र आहेत माझे.
ओके.
त्यामुळे अशी गरज नाही की ते माझ्याच वयाचे असले पाहिजेत. सोसायटीत पण होतात.
नाही, जे शाळात मिळतं ते तुला मिळत नाही हा त्यांचा प्रश्न आहे, हे बरोबर आहे?
हो, बरोबर आहे. आता काही गोष्टींमध्ये असतं जसं की फेअरवेल होऊ शकत नाही आमच्या शाळेमध्ये नाही.
राईट. <laughs>
पण.
हा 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 एक मिनिट घ्याच ना.
अं, म्हणजे मला हेच म्हणायचंय की प्रत्येक बाबतीत ऍडव्हान्टेजेस, फायदे जसे असतात तसं पण थोडंफार नुकसान पण असतं, त्याच्यावर आपल्याला काम करायला लागणार आहे.
हम्म. ठीक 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 आहे, ठीक.
म्हणजे हे सगळं कॉन्सेप्ट नवीन असल्यामुळे.
करेक्ट. नाही तसं मला मी ह्या ह्या विषयात त्यांना दोन वेळेला दोन तीन वेळेला प्रश्न ह्यासाठी विचारतो कारण महाराष्ट्रातले जे प्रेक्षक पालक ते बघणार आहेत त्यांचे हेच प्रश्न असणार आहेत. त्यामुळे इतक्या खुलेपणाने चर्चा काय म्हणाले ते आता कळलंय तुला?
हो, So I think home schooling जी मुलं करतात ती जास्त कॉन्फिडंट असतात आणि त्याच्यातली मी एक आहे.
हा. हम्म. हम्म.
कारण कारण मला असं वाटतं की अ, माझ्या एजच्या मित्रमैत्रिणी नाही नाही म्हणजे प्रेफरन्स असतो प्रत्येकाचा, असं नसतं.
<laughs> शाबास. पण मला सांग, सगळ्यांनी शाळा सोडून द्यायची काय आता मग? <laughs> हम्म हम्म.
सो
तुझं वय किती आता?
माझं बारा.
बारा वर्षाची आहे तू.
हो.
<laughs> हा.
सो I think मा म्हणजे माझ्या वयाच्या मित्रमैत्रिणींपेक्षा माझे टीचर्सच मित्रमैत्रिणी आहेत असं मला वाटतं.
हम्म.
आणि मग त्यां मग त्यांच्याशी जास्त बोलण्यामुळे मी कॉन्फिडंट होते जास्त, असं मला वाटतं.
वा. आणि तुला मित्रमैत्रिणी नाही आहेत घरात शेअरिंगला वगैरे, तर ते बाहेर तू
हां, नाही म्हणजे आहेत ना, मी आता ड्रॉइंग क्लासला जाते, तिथे खूप मित्रमैत्रिणी आहेत माझे.
हम्म.
सो त्यांच्याशी मी अशी क्लोज आहे असं नसतं काही आहे.
Fine. पण तरीही स्ट्रक्चर म्हणून हे प्रश्न तर येतच राहणार. एक स्ट्रक्चर हवंय ना कुठल्याही गोष्टीला, शिक्षण घेतो तर एक स्ट्रक्चर हवंय, एक पद्धती हवी आहे, त्याचं इव्हॅल्युएशन, मूल्यांकन व्हायला हवं. त्या सगळ्या गोष्टीबद्दल काय? हम्म.
अगदी बरोबर. त्याचं मूल्यांकन मुलं, माझं नाव प्रतीक्षा बिबवे.
नाही, नाव सांगा. हम्म.
मूल्यांकन व्हायला हवं.
हम्म.
मूल कधी कधी आपलं आपणच करत राहतं, म्हणजे एखादी गोष्ट त्याला समजली की ते जास्त चांगल्या पद्धतीने सांगत जातात गोष्टी.
ओके. हम्म. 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 ठीक आहे. हा.
एक तर दोघींचं मनापासून कौतुक आणि साक्ष पटल्यासारखं आम्हाला सगळ्यांना पण जे भरून येतं ना एका पॉइंटला की प्रयत्न चालले ते योग्य दिशेने.
हम्म. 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 हम्म.
दुसरं तुमचं तुमचं जे म्हणणं होतं, एक एका वाक्यात संपवते, आणि प्रेफरन्स असतो, काही मुलांना शाळा आवडते, स्ट्रक्चर आवडतं, त्यांना तासिका आवडतात, त्यांनी जरूर करावं.
ठीक ठीक.
जे ऑप्ट आउट करतात ते काहीतरी मिस करतात. म्हणजे आपण काय करतो माहितीये का, अल्टरनेटिव्ह पद्धत निवडतो पण आपल्याला रिझल्ट मात्र मेनस्ट्रीम पाहिजे.
हम्म.
अशी आपली गल्लत का होते मला समजत नाही.
बरोबर. हम्म.
त्यामुळे मूल्यांकन हवं का, तर N I O S is equivalent to S C C C B S E.
हम्म. हा, नंतर तुम्हाला हम्म.
मग भीती का?
हम्म.
त्याला अकरावीच्या परीक्षेला कोण प्रवेशाला कोणी नाही म्हणत आहे का? नाही. म्हणजे समाज मान्य आहे का?
हम्म.
आहे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राने दोन हजार एकोणीस पासून होमस्कूलिंग अधिकृत केलंय का?
हम्म.
केलंय. हे सगळं असताना शंका अगदी रास्त असतात, त्यात काही म्हणणं नाही.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की अशी ऍपल टू ऑरेंजेस कम्पॅरिझन केली जाऊ नये.
काय तुमचं मत एक स्ट्रक्चर आहेच तिथे जे तुम्हाला अपेक्षित असेल, म्हणजे एकदा परीक्षा झाल्यानंतर तुम्ही अकरावी बारावीला जाऊ शकता.
जाऊच शकता, आठवीला तुम्ही देऊ शकता, कारण एन I S मध्ये O B E open basic education नावाचा टॅब आहे, ज्याच्यात म्हणजे आत्ता ज्यांना वाटत असेल
हम्म. हम्म. ठीक आहे. मग मी तुम्हा दोघांवरती एक प्रयोग करतो. तुम्ही मला ऍडव्हान्टेज सांगा, तुम्ही मला डिसएडव्हान्टेज जे चर्चेला येतात ते, कारण तुम्ही डिसएडव्हान्टेज सांगणारच नाहीयेत आणि तुम्ही त्याचे समर्थक.
असं काही नाहीये, आव्हान आम्ही सांगू शकतो.
नाही नाही नाही, पालकांच्या दृष्टीने बरं आपण त्याला वेगळा शब्द देऊ, आव्हान असं म्हणू.
हा, आम्ही आम्ही अशी वकिली नाही करत आहोत.
ठीक ठीक. तर मला जरा ऍडव्हान्टेज सांगा, तुम्ही आव्हान सांगा. हा.
हा, असं करूया.
हम्म.
मला असं वाटतं मुलाला विषयात रमण्यासाठी जो वेळ लागतो, सूर पकडायला जो वेळ लागतो, त्याच्यासाठी जो सगळा अवकाश होम लर्निंग मध्ये उपलब्ध आहे.
ठीक, हा झाला एक. दुसरा?
सलग सांगू का त्यांना?
हा, सलग सांगा तुम्ही.
अच्छा, बरं.
एक, हा.
दुसरी गोष्ट अशी आहे की स्वतःहून शिस्त लागण्यासाठी आपण जर शिस्तीत नाही वागलो तर त्याचे काय धक्के बसतात हे अनुभवातून शिकण्याची पूर्ण संधी, आणि त्यानंतर कोणीही आपल्याला त्यासाठी लेबल करणार नाहीये.
हम्म. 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 स्व अनुभव. ओके. हम्म. हम्म.
तू आळशीच आहेस, तू धांदरटच आहेस, तुझं लक्षच नसतं, तुझं अटेन्शन स्पॅनच कमी आहे, अशी कुठलीही मोठी माणसं होम लर्निंगच्या मध्ये शिकणाऱ्या मुलांना लेबल लावत नाहीत.
हम्म. हम्म. ठीक.
त्यामुळे एस्टीमचा जो मुद्दा आहे, स्वतःच्या चुका स्वतःला समजतात, त्याच्याबद्दलचं जे गिल्ट आहे, त्याचा कॉन्सिक्वेन्स आहे, हे स्वशिक्षण आहे.
हम्म. हम्म. ठीक.
त्यामुळे हा खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे.
हम्म.
जे शिकलं जातं ते लाईफ लॉंग शिकलं जातं, त्याच्यासाठी परत परत करायला लागत नाही.
हम्म.
की कोर्स करेक्शन सतत नाही करायला लागत होम लर्निंगच्या मुलांना.
हम्म. हम्म. हम्म.
तिसरं, आपल्या चॉईसेसनुसार आपण जगू शकतो. आपण विषय पासष्ट विषय एन I एसला दहावीला पासष्ट विषयांपैकी मला आता पाच किंवा सात करायचे आहेत, हा दिलासा असणं म्हणजे परत मला जर का सायन्स आणि मॅथ नको असेल तर मला वाटतं आता पुढच्या काळामध्ये दहावीपासून सायकोलॉजी शिकलेली मुलं लागणारच आहेत ना पुढे.
हम्म. हम्म. हो, दिसतंय तशी परिस्थिती.
एवढा मोठा एवढा मोठा सगळा जो कल्लोळ झालाय सांभाळायला पाहिजेत ना पुढे प्रोफेशनल्स.
हा. हम्म. ठीक.
तर अनेक प्रकारची ही जी प्रोफेशनलिझम आपल्याला पुढे लागणार आहेत प्रोफेशनल, त्याची तयारी चांगली होऊ शकते.
हम्म.
कल समजणं, आपल्या एकटेपणा हा मला असं वाटतं विनोबाजी म्हणायचं ना, एकांत लागतो माणसाला. आपण एकटेपणाकडे सतत असं झुकवण्याची गरज नाहीये. मूल एकटं पडतंय का, मग कमी बोलतंय का, त्याचा आत्मविश्वास कमी होतोय का.
हम्म. हम्म.
एकांतामध्ये माणूस किंवा मूल आपल्या आपल्याशी जो संवाद करतं, आणि मी तर बालशिक्षणातली आहे त्यामुळे आम्ही म्हणतो सहा वर्षाच्या आत मुलाचा स्पिरिच्युअल संवाद चालू आहे आतमध्ये स्वतःशी मोठ्या प्रमाणामध्ये.
हम्म. हम्म.
त्याला तुम्ही ए टू आणि वन टू हंड्रेडमध्ये जेव्हा अडक अडकवता की नाही, आणि त्याला तुम्ही प्रॉडक्ट लर्निंगकडे जेव्हा असं नाही नाही तिच्या तिला स्टँडिंग लाईन आली तुला नाही, तर ह्या कम्पॅरिझन मूल स्वतःला कम्पेअर करत नाही म्हणजे मूल अजिबात उद्धार होत नाही.
हम्म. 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 हम्म.
उलट होम लर्निंगची मुलं विविध वयोगटाशी जुळून घेत असल्यामुळे त्यांना इतर माणसांविषयी असलेली, माणूस म्हणून असलेली अभिरुची संपन्न होत जाते.
हम्म. हम्म. जे आव्हान आहे याच्यामध्ये, आव्हानं असतील ते काय?
अं, म्हणजे तुम्ही कुठल्या अर्थाने आव्हानाला केलं?
हे आता त्यांनी पॉझिटिव्ह सांगितले थोडेसे.
बर बर.
हो. हा, हा, बरोबर. कोणी कोणी हा कोणी सांगा.
पालक म्हणून.
ऍक्च्युली मी हा हा मुद्दा सांगण्याचं रिझन एक तर माझी मुलगी पहिली ते दहावी पूर्ण होम स्कूलिंग झालेली आहे, तिची बारावी पण झाली आहे, ती आर्ट्समधून सायन्सला गेली आहे आणि हे सगळे डिसिजन्स घेताना सगळ्यात पहिला तिने घेतलेले डिसिजन्स, त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी येणारं कन्फ्युजन, आज मला उत्खनन करायचंय, उद्या मला युपीएससी द्यायचंय, परवा मला इकॉनॉमिक्स करायचंय.
नाही आता मला त्यांना हा बर तिने स्वतः हम्म हम्म तर हे सगळ्या मुलात असतं.
नाही नाही नाही, ॲट अ सर्टन पॉइंट आठवी पासून दहावी पर्यंत जो प्रवास असतो हा सगळ्या मुलांचा असतो.
हा बर हम्म
पण दहावीला जेव्हा मूल येतं तेव्हा दहावीला नक्की फोकस आपल्याला कुठे करायचंय, मग मुलाचं होणारं डिस्ट्रॅक्शन, मग तिथे आई वडिलांची होणारी ताळमेळ की ओके मला सतत माझ्या मुलाशी कॉन्स्टंटली बोलून समजून सांगायचंय, कारण त्यावेळेला हार्मोनल चेंजेस पण होत असतात, मुलं डिस्टर्ब पण होत असतात, आजूबाजूकडे पण बघत असतात.
हम्म बरोबर आहे. हम्म
सो त्यांचे येणारे प्रश्न हे पालक म्हणून सतत क्रिएटिव्हली न चिडता कॉन्स्टंटली हँडल करत राहणं आणि त्यांना पटेल असं उत्तर देत राहणं, हा त्यातला एक भाग जो आव्हान डेफिनेटली आम्हाला चोवीस तास होतं, not just one hour or two hours.
हम्म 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 हम्म
दुसरं क्रिएटिव्हिटी, तुमची क्रिएटिव्ह एनर्जी पालक म्हणून सतत बदलत राहायला लागते मुलांबरोबर. म्हणजे तुम्ही एकच आई म्हणून नाही राहू शकत, तुम्हाला त्यांची मैत्रीण व्हायला लागतं, तुम्हाला त्यांचं जोकर व्हायला लागतं, तुम्हाला त्यांच्यासाठी वेगवेगळे त्यांची जी गरज असेल त्यावेळेला त्या शिकण्याची जी गरज असते ते सगळं करायला लागतं.
<laughs> त्या वय हम्म हम्म
सो तुम्हाला सपोर्ट सिस्टम म्हणून पालक म्हणून खूप स्ट्रॉंग तयार करायला लागते.
हम्म आणि दोघंही एकाच पेजवरती उभं असणं गरजेचं आहे, हा ना?
एक्झॅक्टली. आणि हा हा तिसरा मुद्दा मी आता तोच सांगत होते.
तोच सांगणार होता.
आय थिंक माझे मिस्टर आणखीन बाबा म्हणून त्यांचा जो रोल होता तो जास्त चांगला सांगतील.
हा, अच्छा, बर.
पण आई म्हणून येस, हा तिसरा एक मुद्दा असा आहे की तुमची पर्सनल अम्बिशन्स जी असतात ती कुठेतरी क्लॅश होत असतात.
हम्म.
ओके, मी स्वाती वावळ.
हो. हम्म.
होम स्कूलिंगपेक्षा आम्ही समविचारी पालक एकत्र येऊन कम्युनिटी लर्निंग अशा, हां, सो असं म्हणजे so we can share expertise also.
ओके, आता नवीन कॉन्सेप्ट. हम्म, हम्म.
म्हणजे मला काहीतरी येत असेल तर ते मी मुलांबरोबर, सगळ्यांच्याच मुलांबरोबर शेअर करू शकते आणि बाकीच्या पालकांना जे येत असेल किंवा कॉन्टॅक्ट्स असतील किंवा there are passionate resources जसे आहेत तिथे, ते सगळे एकत्र मिळून आपण ते रिसोर्सेस पण शेअर करू शकतो.
ओके. हम्म. ओके, करू शकता असं तुम्हाला. हम्म.
अशा प्रकारात माझी मुलं आहेत.
फाईन. आणखी कोणी जे होम स्कूलिंग,
माझ्या मते टू आन्सर त्याच्या डिसिप्लिन, म्हणजे डिसिप्लिन पालक आणि मुलं मिळून आणतात.
बट त्यांनाही बोला. हम्म, हम्म.
सो माझ्या मते दिवसभराच्या स्केड्यूलमध्ये discipline becomes the most important factor, जिथे पालकांनी आणि मुलांनी एकत्र त्याच्यावर काम केलं पाहिजे.
हम्म.
आपण होम स्कूलिंग करतो म्हणजे आता आपण नऊ वाजता उठू, अकरा वाजता उठू, हा प्रकार नाही चालत.
अच्छा, सकाळी लवकर बाबा तुम्ही होम स्कूलिंग, हा.
<laughs> आम्ही सकाळी मग रुटीन असतं, मग आपण व्यायाम करू शकतो, मग आपण व्यायाम करू शकतो का, मग आपण आपल्या पाल्याला आवडतं काय, मग त्याप्रमाणे आता जसं मी स्वतः व्यायाम करायचो, इरा माझी मुलगी माझ्याबरोबर व्यायाम करायची, मग आम्ही फिरू शकत होतो का, मग सकाळी उठून बाहेर जाऊ शकत होतो.
हम्म, तुम्ही दोघं. हम्म, हम्म. हम्म.
पण आपण सकाळी उठून काहीतरी करूया, मग ते कलेक्टिव्हली आपण काय करू शकतो, मग तो फॅमिली टाईम आहे का आपला, You can decide किंवा हा हा वेळ माझा फॅमिली टाईम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आमचा सकाळी साडेपाच वाजल्यापासून साडेसहापर्यंतचा नियम आहे, मला वाटतं हा आमचा सगळ्यांचा फॅमिली टाईम होता, कारण तिकडे त्यावेळेला सगळे एकत्र असायचे आणि रात्री जेवताना परत सगळे एकत्र आहेत.
ओके. हम्म.
सो तो काळ खूप महत्त्वाचा असतो, कारण तुम्हाला मुलांबरोबर सतत चर्चा करायला लागते.
अ, माझं नाव श्रीराम टेकाळे आणि माझी दोन्ही मुलं होम स्कूलिंग करतात.
हम्म.
ते लर्निंग होम कम्युनिटी सेंटरमध्ये पण जातात. वेळ खरा आम्ही असं देतो त्यांना की ती ज्या वेळेला मोकळी असतात ना, तर आम्ही आमचे जे व्यवसायाची ठिकाणी आहेत तिकडे त्यांना नेतो. माझ्या मीटिंग्स बाहेर असतील मी तिकडेही नेतो. जिथे जिथे मला शक्य आहे, जिथं शक्य आहे, जिथं समजा खूप फॉर्मल मीटिंग नाही आहे, मी घेऊन जातो.
अच्छा, तुम्ही जिथे तिथे ते असतात.
मग तो बघतो. मी तर पॉलिटिकल मीटिंगला पण त्यांना घेऊन जातो, एखाद्या पोलीस स्टेशनला पण घेऊन जातो, इव्हन एखाद्या मला झोपडपट्टीत जायचं मी तिकडे घेऊन जातो.
अरे वा.
तर ह्यांनी होतं काय की ते एवढे एक्सप्लोअर होतात त्याच्यातनं की ते ह्यांनी जसं सांगितलं की त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो.
हम्म.
आठव्या नवव्या वर्षी ते मोठ्या मुलांच्या सोबत ते ट्रेकला जातात. म्हणजे पालक घाबरतात की कसं पाठवायचं या ट्रेकला त्यांच्यासोबत, पण ते स्वतःहून म्हणतात की आम्ही काळजी घेतो. ते ट्रेकचे जे ओनर हे असतात सगळे लीडर्स, ते म्हणतात की आम्हाला सुरुवातीला भीती वाटली होती की हा करेल का नाही, पण आत्ता लक्षात आलं की मोठ्यांपेक्षा ह्याच्यामध्ये जास्त स्वयंशिस्त होती, हा इतका व्यवस्थित तिथे वागत होता. तर हे जे आहे की त्यांच्यामध्ये स्वतःचा कॉन्फिडन्स येणं आणि त्याला सगळं जग एक्सप्लोअर करायला मिळतं, काय कुठला सिलेबस नाही काय नाही, त्यामुळं मग त्यांना जे आवडेल ते ते फार व्यवस्थितपणे करू शकतात.
हम्म. Right, thank you so much. मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
विषयाचं सार एवढंच मला दिसलं की अधिक आत्मविश्वासपूर्ण पिढी यांची ते जे ज्या प्रयत्नातनं पुढे जातात ती घडताना त्यांना तरी दिसते. हा मुद्दा फक्त मी चर्चेला आणला, कारण महाराष्ट्राचं शिक्षण हे आता वेगळ्या पद्धतीच्या बदलाकडे निघालेलं आहे आणि तसा विचार केंद्रीय पातळीवरती पण सुरू झालेला आहे. म्हणून हाही एक प्रयोग आहे तो महाराष्ट्रासमोर मांडला. तुमचे बरेच मुद्दे असणार आहेत, ते ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर पाठवा, का मी ह्या सगळ्याकडे त्या ते बघणारच आहेत काही कमेंट्स तुमच्या असतील. कॅमेरामन निकेतन माळेसमी, Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune. धन्यवाद.